तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आता हे आपला लास्टचा तोडा आहे आणि याची जी हार्वेस्टिंग आहे, फ्रूटची साईज आता मॅक्सिमम तयार झालेलीच आहे. एक 5-6 दिवसामध्ये आपल्या हातामध्ये तोडा येणार आहे आणि फ्रूटची साईज पाहू शकता, 250-300 ग्रामचं फ्रूट झालेलं आहे सध्याच्या पिरियडला आणि अजूनसुद्धा याची साईज एक 4-5 दिवसामध्ये वाढते. पाहू शकता, साईज बनण्यासाठी आपण वॉटर सोल्युबल खतं चालू आहेत आपले ड्रिपच्या साहाय्याने. हा आपला लास्टचा तोडा आहे, मोठा तोडा. याच्यानंतर आपल्याला थोडासा छोटा तोडा मिळण्याचे चान्सेस आहेत, कारण की मागे थोडासा पाऊस झाला होता. त्याचे हे त्या पावसामुळे आपल्याला भेटलेले हे फ्लॅवर आहेत, ते छोटे छोट्या कळ्यात दिसत आहेत तुम्हाला. अशा प्रकारे आपण यावर्षी आपल्या प्रतिपोल 5 किलो ते 7 किलो माल आपल्याला मिळालेला आहे. चांगल्या प्रकारे आपण जे अपेक्षा केली होती त्या अपेक्षेच्यापेक्षा आपल्याला जास्त यावर्षी फ्रूट मिळालेले आहेत. आणि भरपूर भरपूर शेतकरी म्हणतात की बाबा दादा आम्हाला ड्रॅगन फ्रूटची शेती करायची आहे, व्हिडिओवर तुम्ही आम्हाला माहिती सांगत जाता. दादा व्हिडिओवर माहिती सांगता येत नसते, तुम्हाला स्वतः आपल्या फार्मवर व्हिजिट करावं लागणार आहे. लाईव्ह तुम्हाला पाहून सगळं काही सांगता येते, व्हिडिओमध्ये सगळं काही सांगता येत नसतं. जेव्हा तुम्ही लाईव्ह आपल्या फार्मवर येसाल तेव्हा तुम्हाला पोल कशा पद्धतीने बनवायला पाहिजेत, रिंग कशा पद्धतीने बनवायला पाहिजेत, रोप कुठलं यूज करायला पाहिजे, ड्रिप इरिगेशन कुठलं यूज करायला पाहिजेत, खताचं व्यवस्थापन कसं असायला पाहिजेत, ह्या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला मी आपल्या फार्मवर व्हिजिट केल्याच्यानंतर तुम्हाला मिळेल. आणि फक्त व्हिजिट आपली ही रविवारी असणार आहे. रविवारचा टाईम आहे आपला 9 वाजताचा. अजून जर कोणी उत्सुक शेतकरी असतील की ड्रॅगन फ्रूटची त्यांना शेती करायची, मला जसे भरपूर कॉल येतात की बाबा दादा आम्हाला शेती करायची आहे, तुम्हाला शेती करायची असेल ड्रॅगन फ्रूटची तर तुम्ही या. हे पाहू शकता तुम्ही माझा हे मी 7 जुलै 2023 या रोजी या बागेची लागवड केलेली आहे आणि या 15-16 महिन्यामध्ये माझा प्लॉट कशा पद्धतीने वाढलेला आहे तुम्ही पाहू शकता.
जर का तुम्हाला माहिती आवडलं असेल तर आपला व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे आपलं इन्स्टाचं पेज आहे यालासुद्धा फॉलो करा. हे पहा, नवीन फ्लॉवर चालू आहेत. हा एक्स्ट्राचा तोडा आहे आपला पाऊस झाल्यामुळं. आणि आपण जी व्हेरायटी सांगणार आहे शेतकऱ्यांना ती टॉपची व्हेरायटी आहे. हे पाहू शकता तुम्ही फ्रूटची साईज. हे पहा, अर्धा किलोचं एक फक्त एकच फळ बसतं बघा. 500 ग्राम, 600 ग्राम, मॅक्सिमम 600 650 ग्रामपर्यंत त्याचं फळाची साईज जाते. आणि कमीत कमी जरी पकडलं तर 300 ग्रामचं फ्रूट याचं तयार होतंच बघा. आणि अशा फ्रूटला मार्केटमध्ये डिमांड असते आणि भावसुद्धा चांगला असतो. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.